विशाला 2 दिवस झाले रावल्या दिसून नाही राहिला. तुला माहिती आहे का कुठे गेला तू?
मला बी दिसला नाही तो 2-3 दिवसापासून. आज फोन लावला त्याला, पण उचलला नाही रावल्यानं. मग कामाच्या गडबडीत मी बी विसरून गेलो.
बाहेर गावला तर नाही गेला ले?
रावल्या फोन बी नाही उचलून राहिला का?
चल त्याच्या घरी जाऊन पाहू काय मॅटर आहे तर ते.
अबे तर काहीतरी जवळ मॅटर झालं वाटते. ज्यापासून त्याचं त्या रुपाली चालू झालं की नाही, मला वाटतच होतं की काहीतरी मॅटर होते मोठं.
नाही रे विशाल्या, ते मॅटर नसेल बहुतेक, नाही तर गावभर झालं असतं का.
हो ले, तसं असतं की नाही, तर आपल्या जवळ पळत पळत आला असता तो रावल्या.
चाल त्याच्या घरी जाऊन पाहू आपण.
थांब, तो पांक्या येऊन राहिला इकडे, दे त्याला आवाज.
हो अंक्या, अंक्या ये इकडे लवकर. अबे लवकर ये ना, पाय भारी झाले का तुये?
काय म्हणता अब्या, काहून एवढा बोंबलून राहिला तू? काय झालं तुले?
अंक्या तुला रावल्या दिसला काय?
मला दिसला तर नाही रावल्या, पण पंक्या म्हणे वावराच्या इकडे गेला म्हणे तो. कधी गेला म्हणे तो पंक्या? झाला असेल अर्धा घंटा.
अंक्या तुला रावल्या भेटला काय एवढ्यात?
रावल्या तर 2-4 दिवसापासून मला नाही भेटला. काही मॅटर झालं का अबे?
तेच तर माहित नाही. चला त्याच्या वावरात जाऊन पाहू काय कबाळा केला या रावल्यानं. लेकाचा फोन बी उचलून नाही राहिला हिमाळ सुत्राचा.
चला गडे, लवकर चला.
तो पाय रावल्या झाडाच्या मागं बसेला आहे ती. चला जाऊ तिकडे.
भलताच विचारात दिसून राहिला तू. काही म्हणा भारी मॅटर व्हायला वाटते. मला बी असंच वाटून राहिलं, नाही तर रावला इतका येईल कधीच नाही राहत. अब्या तूच विचार केला आता काय जंगल गुत्ता केला तर.
रावल्या काय करायला तू होती? 2 दिवस झाले भेटला नाही आणि फोन बी नाही उचलून राहिला तू. काय मॅटर झाला काय? अबे बोल ना, निरा घोपलासारखा काय पाहून राहिला सांग आता. तुम्ही काय आले इकडे?
पहिले आम्हाला सांग काय मॅटर झालं?
काही नाही झालं. काय करू राहिला वावरात? तसा तर तू साल्या वावरात मजुराच्या मागं बी येत नाहीस.
2 दिवसापासून आम्हाला तर भेटून बी नाही राहिला तू. हा नाही तर लेका फोन करू करू आम्हाला निरा बोर मारत करत ना बे तू. हा, आज रुपाली सोबत इकडे गेलतो तिकडे गेलतो, आज तिला हे दिलं, आज तिला ते दिलं, आज हे खाल्लं तिच्यासोबत. हा नाता लेका फोन उचलत नाही आमचे.
विशाला नाव नको काढू त्या रुपीचं. विशाला बरोबर बोलला होता तू. हा तू म्हटलं होतं झालं की या रुपालीच काहीतरी मॅटर आहे. अभ्या तुम्ही त्या रुपीबद्दल बोलणार असाल तर आताच चालले जा आटून.
वा रे पठ्ठ्या, हा आता तुला रुपालीचं नाव बी नाही जमत काढलेलं. हा तो तूच होता ना बे पहिले रुपालीचं नाव काढू काढू तिच्या गोष्टी सांगू सांगू निरा वैतागून सोडलं तुला का आम्हाला त्या.
विशाल्या त्यावेळेस हा रावल्याला आपली मदत पाहिजे होती ना. हा
अब्या हा रावल्या मला बी सोबत नेत होता त्या रुपालीला भेटायच्या चौकीदार म्हणून.
रावल्या आता मुकाट्यानं सांगतो की चालले जाऊ आम्ही आता आतून.
नाहीतरी आम्हाला पहिल्यापासून काही इंटरेस्ट नव्हता त्या लफड्यात. चला बे पट्टे होतो लवकर.
थांबा रे गडे हो, मी लय मुसीबतमध्ये आहो, लय टेन्शनमध्ये आहो रे मी. थांबा लेक थोडा वेळ थांबा. अरे भाई टाळ तोंड्या, आम्ही तुला तेच ते विचारून राहिलो मगापासून. सांग ना आता क्लिअर काय मॅटर झालं तर.
सांग आता लवकर, नव्या नवरीसारखं एक एक वाक्य नको बोलू शर्मत शर्मत.
गळे हो, माय ब्रेकअप झाला रुपीशी.
हा तिच्या ही बात आहे तर मग त्याला लय चांगलं झालं रावल्या, देवच पावला तुले.
अशी मजाक करतो विशाल्या तू, म्हणून तर मी सांगून नव्हतो राहिलो तुम्हाला. अबे भाई तोंड्या, तू सांग बरं पुरं मॅटर आता काय काय झालं ते आम्हाला. गळे हो, रुपी बेवफा निघाली. 3 दिवसा पहिले मला रुपीचा मेसेज आला, म्हणे आपलं ब्रेकअप झालं, या बाद मला फोन करायचा नाही आणि मेसेज बी करायचा नाही, भुलून जा म्हणे मला. तिच्या आईला शक आला असे सांगितले.
रावल्या मी तर तुला पहिल्यापासून सांगू रे, ही रुपी चांगली पुट्टी नाही म्हणून. हा ले तिच्या पहिले तेच दोन लफडे होते.
तिचे लपडे नव्हते रे अंक्या, तो मंग्या आणि आम्हाला तिची बदनामी केली अशीच मला ते रुपीच सांगे.
तुला अजून बी आमच्यावर नाही त्या रुपीवर भरोसा आहे वाटते.
हेंबाळ तुत्र्या, आम्हाला तिचे हरेक लपडे माहित आहे आणि आता तिचा टाका कुठे भिडेला हे बी आम्हाला माहित आहे. तुम्ही लेको जायता मला, तुम्हाला कोणालाच गर्लफ्रेंड नाही ना, मला ते पटली होती म्हणून तुम्ही माझ्या हिरच करता लेको.
अबे ढबरा, हा आम्ही स्वतः कधी पुरीच्या नादी नाही लागलो बाबू, आम्हाला माहिती आहे या पुरी काय चीज आहेत.
खिसा गरम आहे लोक बाबू पिल्लू, आणि मग मन भरलं की चल बे उल्लू. मिळाले का त्या रुपीले ओप्पोचा 18,000चा मोबाईल घेऊन दिला होता आणि रिचार्ज बी टाइमशीर मारू. किती वेळा हाटलात घेऊन गेलो होतो, पिक्चरला नेलं होतं, पण तिनं माही काहीच कदर नाही केली.
रावल्या सायाच्या बायलासारखा रडू नको. आम्ही तर तुला पहिलेच म्हणत होतो पट्ट्यापासून दूर आहे आणि त्या लफेल रुपीसाठी रडतो का तू?
रावल्या सायच्या आम्हाला कधी तू आहे दारू तर दूर का एक कप चहा बी नाही पाजला आणि त्या पोट्टीवर एवढे पैसे उधळले. तुला बी तसंच पाहिजे होतं भैताड्या, लय उडत होता तू त्या आत्ती.
अबे आता त्या बेवफा रुपीचं कुठे चालू झालं रे? त्याचं तुला काय करायला लागते आता? हा, भुलून जातील आणि आपल्या कामात ध्यान देतो आता. अबे सांग तर खरी, त्या गण्यासोबत चालू झालं तिचं आता. आणि तो गण्या त्यासारखा बैताळ नाही, आधीच त्याचे दोन लफडे चालू आहेत आणि आता हे तिसरं. आता तू एक काम कर, आम्हाला पार्टी दे आता. पार्टी काय रे बाबा?
ब्रेकअपची पार्टी अजून कायची? रावल्या एवढी लफडेल पोट्टी त्या गळ्यात पडली असती तर काय झालं असतं रे बाबू?
बिना औषधीनं खांडू फुटलं ना रे रावल्या. हा चल दे आता पार्टी दे आम्हाला.
रावल्या बाबू, पोरी फायदा घेऊन सोडून जातात आणि दोस्त संकटातच कामात येतात. हा, त्या पोरीवर एवढे पैसे त्या उधळले आणि आम्हाला एक पार्टी देत नाही का तू?
हो गडे हो, तुम्ही माझ्या डोळे दिले उघडून. चला मग, आज की शाम बेवफा रुपये के नाम. जेवढी प्यायची आहे तेवढी प्या आणि जे खायचं आहे ते खा.